घराला आग लागली म्हणून अग्निशमन दलाला बोलावलं जातं, पण आग विझवता विझवता त्यांना घरामध्ये पैशांचा प्रचंड मोठा ढीग सापडतो आणि तिथून हे सगळं प्रकरण एका वेगळ्या वळणाला जातं. कारण हे घर दुसऱ्या तिसऱ्या कोणाचं नव्हे तर दिल्ली हायकोर्टाच्या सिनियर मोस्ट न्यायाधीशांचं असतं. कुठल्याही चित्रपटाला लाजवेल इतकी थरारक ही कहाणी आहे आणि कालपासून 24 तासामध्ये इतकी वळणं या घटनेनं घेतलेली आहेत की ती चित्रपटाच्या कथानकासारखीच आहेत. काय नेमकी घटना आहे? तर ही घटना घडलेली आहे खरं तर 14 मार्चला, म्हणजे ती उघड व्हायला सुद्धा 5-6 दिवस लागले. इतका दिवस का लागला हा त्याच्यातला एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. पण काल एका इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये पहिल्यांदा ही बातमी छापून येते की दिल्ली हायकोर्टातल्या 2 नंबरच्या सिनियर न्यायाधीशांच्या घरी हा सगळा प्रकार घडतो. 14 मार्चच्या दिवशी हे न्यायाधीश बाहेरगावी असतात, घरामध्ये त्यांची पत्नी होते, घराला आग लागते. आग लागली म्हणून फायर ब्रिगेडला बोलावलं जातं आणि आग विझवता विझवता त्यांना घरामध्ये प्रचंड मोठा पैशांचा ढीग दिसतो. आता त्या बातमीमध्ये सुद्धा केवळ पैशांचा ढीग असं म्हटलेलं आहे, पण प्रत्यक्षात ही पैशांची रक्कम म्हणजे नेमकी किती होती हे मात्र अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. काही लोकांचं म्हणणं असं आहे, अलाहाबाद बार असोसिएशनचं पण म्हणणं हे आहे की ही रक्कम जवळपास 15 कोटी इतकी होती. हो, 15 कोटींची कॅश या न्यायाधीशांच्या घरामध्ये होती असा दावा केलेला जातोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बातमी आल्यानंतर काल दिवसभरामध्ये काय काय घडलं, तर एकतर सुप्रीम कोर्टानं या न्यायाधीशांची बदली दिल्ली हायकोर्टातून त्यांच्या मूळ गावी अलाहाबाद हायकोर्टामध्ये केल्याची बातमी येते. पण अलाहाबाद कोर्टातले बार असोसिएशनचे वकील सगळे त्याला विरोध करतात की अशा न्यायाधीशांना आमच्याकडं का पाठवताय, अलाहाबाद न्यायालय म्हणजे काही डस्टबिन आहे का की तुम्ही कुठलाही ठिकाणचा कचरा इकडं पाठवणार? याच्यावरून सगळी निदर्शनं व्हायला लागतात. त्याच बातमीत असं म्हटलेलं असतं की या सगळ्या घटनेवरनं दिल्ली हायकोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत उपाध्याय म्हणून, त्यांनी एक इनहाऊस इन्क्वायरीसुद्धा नेमलेली आहे आणि त्याच्या आधारे आता कॉलेजियम आपला पुढचा निकाल जो आहे तो देणार आहे. दिवसभर प्रचंड गदारोळ होतो या सगळ्यावरनं आणि संध्याकाळी अजून एक मोठी ट्विस्ट या सगळ्या प्रकरणामध्ये येते, ती म्हणजे संध्याकाळी फायर ब्रिगेडचे ते अधिकारी अचानकपणे सांगतात की अशी कुठली रक्कम जी आहे ती आम्हाला मिळालीच नाही.
आता हा धक्का तुम्हाला बसला असेल तर अजून पुढच्या धक्क्यासाठी तयार राहा. पुन्हा अवघ्या काही तासामध्ये हेच फायर ब्रिगेडचे अधिकारी सांगतात की कॅश मिळालेलीच नाहीये, असं मी कुठेही म्हटलेलं नाहीये. माझं हे कोट अशा पद्धतीनं का केलं गेलं मीडियामध्ये हेच मला माहिती नाहीये. त्यामुळं इतक्या सगळ्या गुंतागुंतीच्या घटना या सगळ्या एका घटनेमध्ये घडतायत आणि तुम्ही चक्रावून जाल की एका न्यायाधीशांच्या घरामध्ये अशा पद्धतीची घटना घडली आहे आणि त्याला सगळ्यात मोठी शिक्षा काय, तर केवळ बदली, आणि ती देखील कुठे, तर अलाहाबादला, म्हणजे स्वतःच्या घरी. म्हणजे असं गडचिरोली वगैरे सारखं पण ठिकाण नाहीये दुर्गम भागातलं, तर त्यांना अलाहाबादमध्ये पाठवलं जात आहे. का नेमकं असं होतंय? म्हणजे जर न्यायाधीशांच्या घरामध्ये अशी एखादी गोष्ट सापडतीये जी नियमबाह्य आहे, तर त्यांच्यावरती कारवाई बाकीच्या सामान्य लोकांच्या प्रमाणे का होऊ शकत नाही? अर्थात न्यायव्यवस्थेच्या मध्ये जे लोक काम करतायत, दिल्ली हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट, या ठिकाणी काम करणाऱ्या न्यायमूर्तींना एक संरक्षण असतं आणि महाभियोग हाच त्यांच्यावरच्या कारवाईचा एक सगळ्यात मोठा उपाय असतो. पण दुर्दैवानं आपल्याकडं जेव्हापासून घटना स्थापन झालेली आहे आपल्याकडं, तेव्हापासून आज तागायत कुठल्याही न्यायमूर्तीचं पद त्याच्याकडून त्यांच्यावरती महाभियोगाचा खटला चालवून काढलं गेलेलं नाहीये. महाभियोगाच्या केसेस दाखल होतात, त्याच्यावरती अनेकदा पार्लमेंटमध्ये चर्चा पण होते, पण पुढचं पाऊल मात्र त्याच्यावरती कधी पडलेलं नाहीये आणि कुणाचाही महाभियोग आत्तापर्यंत झालेला नाहीये. दिल्ली हायकोर्टाच्या या न्यायाधीशाचं नाव आहे यशवंत वर्मा आणि या यशवंत वर्मांच्या बाबतीत सगळी व्यवस्था नेमकी कशा पद्धतीनं काम करते, व्यवस्थेमधला माणूस आहे म्हटल्यानंतर त्याला कसं प्रोटेक्ट केलं जातं, हेच या सगळ्या घटनेमधून दिसतंय. आणि जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कॅश या न्यायमूर्तींच्या घरामध्ये सापडते, तर मुळामध्ये ही अशी कॅश ठेवणं हे कायद्यानं बंधनकारक आहे. हा कायदा न्यायाधीशांना का लागू होत नाही? दुसरं गोष्ट म्हणजे काल जर कॅश सापडलीच नाही असं सांगितलं जात होतं, तर मग सुप्रीम कोर्टानं ही बदली नेमकी कशासाठी केलेली आहे? कालच्याच दिवशी बरोबर एक दिवसांची रजा हे न्यायमूर्ती दिल्ली हायकोर्टामध्ये घेतात, म्हणजे हा सगळा वाद घडलेला आहे, त्याच्यावरनं इतका सगळा मोठा गोंधळ होतोय याची कल्पना त्यांना देखील आहे. पण केवळ बदली हीच त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी शिक्षा ठरणार का? ऑक्टोबर 2021 मध्ये हे न्यायमूर्ती वर्मा हे अलाहाबाद कोर्टातून दिल्ली हायकोर्टामध्ये आलेले होते.
आणि आता असं कळतंय की त्यांच्या विरोधात CBIची सुद्धा एक जुनी केस आहे जी 2016च्या आसपास दाखल झालेली होती. नंतर 2018मध्ये त्याच्यामध्ये पुढे काही कारवाई पण झालेली होती. जर आता हे उघडकीस येते की CBIची एक केस ज्याच्यामध्ये ते सह आरोपी होते, तर या सगळ्या प्रकरणानंतर सुद्धा त्यांची इतक्या मोठ्या महत्त्वाच्या कोर्टामध्ये, देशाच्या राजधानीमध्ये हायकोर्टामध्ये सिनियर मोस्ट, 2 नंबरचे सिनियर मोस्ट जज आहेत ते, कशी काय नियुक्ती होऊ शकते, हा सुद्धा याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट ज्याच्याकडं खरं तर गांभीर्यानं लक्ष जायला पाहिजे, घटना आहे 14 मार्चची आणि ती उघडकीस येते 21 मार्चला, जेव्हा एका इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये ही बातमी येते. का 6 दिवस ही बातमी लपवली का गेली? जर या संदर्भात पुढं काही कारवाई झालेली आहे तर त्याची सगळी माहिती जी आहे ती माध्यमांना पाहिजे, सगळ्या लोकांना पाहिजे, ती का दिली गेलेली नाही आहे? त्यामुळं आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये हे कशा पद्धतीचे न्यायमूर्ती काम करतायत हेच याच्यातून स्पष्ट होत आहे. काल दिवसभर हा सगळा गोंधळ झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाचं एक क्लॅरिफिकेशन आलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की इन-हाऊस इन्क्वायरी या सगळ्या प्रकरणातली जी चालू आहे त्याचा आणि या ट्रान्सफरचा काहीही संबंध नाहीये, या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत असं सांगायचा त्यांनी प्रयत्न केला. दुसरीकडं अलाहाबाद हायकोर्टाचे जे बार असोसिएशन आहे त्या लोकांचं म्हणणं होतं की या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांची बदली केवळ होणं हा उपाय असू शकत नाही आणि आमच्याकडं तर त्यांना बिलकुल पाठवू नका.
सामान्य कर्मचारी के घर पे 15 लाख रुपया मिलता है तो उसको जेल भेजते हैं. एक जज के घर पे 15 लाख रुपया, 15 करोड़ रुपया कैश मिल रहा है, उसको घर वापसी का इनाम दिया जा रहा है. क्या हाईकोर्ट, इलाहाबाद हाईकोर्ट क्या डस्टबिन है, कचरा बिन है? करप्शन के खिलाफ हाईकोर्ट बार बिल्कुल स्ट्रांग फुटिंग पे खड़ा है. हम उसका स्वागत यहां नहीं होने देंगे. उनका जस्टिस यशवंत वर्मा का न्यायपालिका में फर्दर बने रहना पूरे हिंदुस्तान के लिए बहुत बड़ा खतरा है, कलंक है. इसलिए उनको तत्काल प्रभाव से उनको रिजाइन कर देना चाहिए.
परवा दिवशीच अलाहाबाद हायकोर्टाच्या एका न्यायमूर्तींनी दिलेला निकाल होता. पॉक्सो अंतर्गत खटल्यामध्ये एखाद्या मुलीचे स्तन दाबणे किंवा कुर्त्याची नाडी ओढणं हा लैंगिक छळ ठरू शकत नाही, हा निकाल या न्यायाधीशांनी दिलेला होता. आणि काल आपण बघतोय की दिल्ली हायकोर्टाच्या न्यायाधीशांच्या घरी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे घबाड सापडतं. खरं तर नोटबंदीनंतर आपल्याकडं असा दावा केला गेलेला होता की मुळामध्ये आता कॅश जी आहे ती व्यवहारामध्ये कमी होईल आणि त्यामुळं भ्रष्टाचाराला आळा बसेल. काही दिवसांपूर्वी 2000 रुपयांची नोटसुद्धा बाजारातून गायब झाली आणि त्यावेळीसुद्धा भाजपचे हे सगळे समर्थक आपल्याला सांगत होते की हा कसा मास्टर स्ट्रोक आहे, आता केवळ 500 रुपयांची नोट बाजारामध्ये आहे, तर अशा व्यवहारांना पूर्णपणे आळा बसेल.
पण दुर्दैवानं हे घडत नाहीये आणि इतक्या देशाच्या राजधानीसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी जे न्यायाधीश काम करतात ते बिनदिक्कतपणे जर त्यांच्या घरामध्ये अशी कॅश बाळगत असतील तर या व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार कुठल्या कुठल्या लेवलपर्यंत गेलेला आहे याचाच विचार करायला हवा. आपण आता अपेक्षा करूयात की या सगळ्या घटनेतले डिटेल्स व्यवस्थितपणे पारदर्शकपणे आपल्यासमोर येतील. कॅश नेमकी किती सापडलेली आहे, कशी सापडली आणि ती न्यायाधीशांच्याकडे आली कुठून, ते केवळ एकाच खटल्याचे पैसे आहेत का आणि अशाच पद्धतीनं न्यायमूर्ती सगळे निकालासाठी पैसे घेत असतात का, हीच आपल्या देशाची व्यवस्था बनलेली आहे का, याचा सुद्धा विचार व्हायला पाहिजे. न खाऊंगा न खाणे दूंगा असं पंतप्रधान मोदी म्हणत होते, पण त्यांच्याच नाकाखाली टिच्चून दिल्ली हायकोर्टातले हे न्यायाधीश मात्र इतक्या ढळढळीतपणे जर हा भ्रष्टाचार करत असतील तर त्यांना नेमकी काय शिक्षा होणार. मागे साताऱ्यातली एक बातमी तुम्ही ऐकली असेल. जिल्हा कोर्टातले न्यायाधीश निकम म्हणून होते, त्यांच्यावरती 5 लाख रुपयांची लाच घेतल्याचा आरोप होता जामीन देण्यासाठी आणि हे सगळं प्रकरण जे आहे ते कोर्टामध्ये सुद्धा चाललेलं होतं, त्यांच्या विरोधात केस दाखल झालेली होती. दिल्ली हायकोर्टाच्या न्यायाधीशांच्या विरोधात सुद्धा अशाच पद्धतीनं खटला चालला पाहिजे आणि त्यांचा खरं तर महाभियोगच झाला पाहिजे. जर ही कॅश इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या घरी सापडते याचा अर्थ त्याचे सगळे तपशील जे आहेत ते त्यांनी जनतेसमोर मांडणं आवश्यक आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि आपल्या महाराष्ट्रासाठी सुद्धा अनेक महत्त्वाचे खटले खरं तर सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग होते, त्याचे काय निकाल लागत आहेत हे तुम्हाला माहिती आहे. आणि न्यायमूर्ती वर्मा हे अलाहाबाद हायकोर्टामध्ये काम करत होते, त्याच्यानंतर जेव्हा ते दिल्ली हायकोर्टात आले तेव्हा याच न्यायमूर्तींनी काँग्रेसच्या इन्कम टॅक्स खात्याबद्दलचा निकाल दिलेला होता. जेव्हा लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान काँग्रेसच्या खात्यांवरती छापे पडलेले होते तेव्हा त्याच्यामध्ये कुठलाही इंटरफिअर या दिल्ली हायकोर्टानं केलेला नव्हता. त्यामुळं हे जे पैसे त्यांना मिळालेले आहेत ते निकाल देण्याचे की निकाल न देण्याचे याचा सुद्धा खरं तर विचार व्हायला हवा. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.